आता सध्या आंब्याचे रोपं किंवा आंब्याचे झाडं भरपूर लोकं लावण्याचा प्रयत्न करतायत. जेव्हापासून त्या अंबानी परिवारामध्ये लग्न झालं आणि सर्व दुनियाला समजलं की त्यांनी तिथे हजारो आंब्याचे झाडं लावले आणि त्याच्यापासून ते दरवर्षाला करोडो रुपये कमवतात, तेव्हापासून हा ट्रेंड थोडा जास्ती वाढला. पण आधीसुद्धा भरपूर व्यापारी, भरपूर डॉक्टर लोकं, भरपूर नोकरदार वर्ग की जे शेताला टाईम नाही देऊ शकत होते ते हॉर्टिकल्चर क्रॉप तर लावतच होते. कारण हॉर्टिकल्चर क्रॉपमध्ये फायदा काय असतो की रोज शेतात जायची गरज नाही. सुरुवातीला वर्ष दोन वर्ष तुम्ही एक पिकं लावले, समजा आंबा लावला आहे तर एक सहा महिने वर्षभर लक्ष दिलं, एकदा ते झाड थोडं मोठं होऊन गेलं की नंतर फक्त जेव्हा हंगाम आहे तेव्हाच तिथे लक्ष दिलं तरी चालतं, बाकी दिवस ते त्याचं त्याचं राहतं. नॉर्मल परिस्थिती, नॉर्मल जे पीक आहे त्याला तसं नाही चालत. म्हणून जे असे लोक आहेत की जे शेतीला पूर्ण वेळ नाही देऊ शकत होते ते जास्तीत जास्त हॉर्टिकल्चर क्रॉपकडे आता वळत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथे जळगावच्या आजूबाजूलाच कुठे आंब्याच्या पिकाची लागवड केली आहे त्याच शेताचा मी तुमच्याकरता व्हिडिओ आणत आहे. आणि ह्या शेतामध्ये मी तुम्हाला ठिबक रिलेटेड सर्व गोष्टी सांगणार आहे की बाबा किती प्रकारची ठिबक असते, ह्या हॉर्टिकल्चर किंवा आंब्याच्या प्रकारासाठी कोणती ठिबक वापरली पाहिजे, तिचा फायदा काय, तिचा तोटा काय, जे दुसऱ्या ठिबक आहे त्या का नाही वापरल्या पाहिजे, प्लस या शेतकरी बंधूंनी काय चांगलं केलं आहे की ज्याच्यामुळे तुम्हालाही प्रॅक्टिकल तिथलं नॉलेज भेटेल आणि तुमचेही ते सर्व जे जुगाड आहेत ते तुमच्याकरता फायद्याचे होतील आणि त्यांच्या हातून काय चुकी झाली आहे तर याबद्दल पण मी तुम्हाला माहिती देणारच आहे. आणि जर तुम्हाला अशी आमची ही माहिती आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की कराल, आता नाही व्हिडिओ बघितल्यावर पण. आणि हे सर्व व्हिडिओ बघत असताना जर तुम तुमच्या मनात हे सर्व व्हिडिओ बघत असताना जर तुमच्या मनात काही प्रश्न आले तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा. एक नवीन प्रयत्न मी सुरू केला आहे की जोही प्रश्न आमच्या कमेंटमध्ये येईल त्या प्रश्नाचं उत्तर मी शॉर्ट व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करतो, म्हणजे लवकरच त्या प्रश्नाचं उत्तर मी व्हिडिओ स्वरूपात देईल, तर तुम्हालाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटून जाईल. तर आजचे व्हिडिओ मी सुरू करतो, शेवटपर्यंत नक्की राहा. नमस्कार, मी गिरीश आपलं सर्वांचं स्वागत करतो हिरा ॲग्रो इंडस्ट्रीमध्ये. आणि इथे बघा आंब्याची लागवड लावली आहे आणि हाय डेन्सिटी आंबा लावला आहे. तर हाय डेन्सिटी आंबा काय किंवा अल्ट्रा हाय डेन्सिटी आंबा काय याच्याबद्दल आधी माहिती देतो आणि तो कोणी करायचा याच्याबद्दल पण माहिती देतो. कारण आमच्या जळगावलाच एक कंपनी आहे जैन इरिगेशन, त्यांनी हाय डेन्सिटी आंबा लावलेला होता आणि त्यांनी त्याच्यापासून खूप चांगला फायदा मिळवला. तर ही गोष्ट जेव्हा सर्वांना समजली तेव्हापासून ह्या हाय डेन्सिटी आंब्याचं लागवडीचं मोठ्या प्रमाणात काम सुरू झालं आहे. पण हाय डेन्सिटी आंबा किंवा अल्ट्रा हाय डेन्सिटी आंबा जर तुम्हाला लावायचा असेल तर एकच गोष्टीचं उत्तर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही लावा, ते म्हणजे की तुम्ही जर पिकं किंवा जे प झाडं आहेत ते जवळजवळ लावले तर त्याची निगा त्या प्रमाणात तुम्हाला लाख राखावी लागेल. तुमच्याकडे तेवढं चांगलं मनुष्यबळ आहे का, तुमच्याकडे तसं तांत्रिक माहिती आहे का, हे जर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही हाय डेन्सिटी आंबा लावा, नाहीतर तुम्ही आपली जी रेग्युलर पद्धत असते त्या पद्धतीने आंबा लावला तरी चालेल. तर हाय डेन्सिटी आंबा म्हणजे काय की बाबा हॉर्टिकल्चर क्रॉपमध्ये काय असतं की दोन पिकांमधलं अंतर, हे बघा जसं इथे आहे दोन पिकांमधलं अंतर जवळपास दहा फूट ठेवलं आहे शेतकऱ्याने आणि दोन झाडांमधलं अंतर इथे चार किंवा पाचच फूट ठेवलं आहे. तर नॉर्मल पद्धतीमध्ये हे सुद्धा दहा ते पंधरा फूट शेवट ठेवत असतो शेतकरी बंधू, पण इथे हाय डेन्सिटी लावलं आहे तर हे पाच फूट सहा फूट ठेवलं आहे. आता अल्ट्रा हाय डेन्सिटी म्हणजे काय की दोन दोन तीन तीन फुटावरच त्यांनी रोपं लावले असते. तर तुम्ही हाय डेन्सिटी पण करू शकतात, अल्ट्रा हाय डेन्सिटी पण करू शकतात. फक्त त्याची तुम्हाला पूर्ण तेवढी तुम्ही निगा ठेवू शकणार असाल तरच करा, नाहीतर हा प्रोजेक्ट काय होतो की सुरुवातीला तुम्ही एवढं महागाचे रोपं आणतात, ते लावायचा सर्व खर्च करतात, सर्व काम करतात, भरपूर खर्च करतात आणि नंतर मेंटेन होत नाही, म्हणून तुम्हाला तो पूर्ण प्रोजेक्ट तुमचा फेल जातो, तुमचं नुकसान होतं. तर ही एक महत्त्वाची गोष्ट आहे की जी मी सांगितली. तर इथे जसं बघा यांनी हे दहा फूट बारा फूट अंतर ठेवलं आहे आणि हे तर इथे यांनी ऑनलाईन ठिबकचा उपयोग केला आहे. तर मी तुम्हाला आता ऑनलाईन ठिबकबद्दल माहिती देतो. तर जे काही हॉर्टिकल्चर क्रॉप आहे म्हणजे आंबा असो संत्री असो, त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन प्रकारातला जो drip आहे त्याचा उपयोग केला पाहिजे. तर मग किती प्रकार येतात drip मध्ये, तर दोन प्रकार प्रामुख्याने पडतात. एक म्हणजे ऑनलाईन. ऑनलाईनमध्ये काय असतं की प्लेन नळी येते, याला कुठेही ड्रिपर नसेल काही नसेल, आणि जिथे तुमचं झाड येईल किंवा तुमचं पीक येईल त्याला तुम्ही अशा प्रकारचं जे ड्रिपर आहे हे बाहेरून लावतात. तर याच्यामध्ये फायदा काय होतो की तुमचं मध्ये मोठं मोठं अंतर जिथे असतं तिथे पाणी पडत नाही आणि त्याच्यामुळे तिथे तण येत नाही. हे ड्रिपर तुमची समजा पिकाची अवस्था सुरुवातीची आहे तर तुम्ही चार लिटर लावलं, नंतर थोडं पीक मोठं झालं तुम्ही आठ लिटरमध्ये बदलवू शकतात, अजून थोडं मोठं झालं तुम्ही सोळा लिटरमध्ये बदलवू शकतात. प्लस तुमचं ड्रिपर चोकअप व्हायची जी समस्या आहे की ज्याच्यामुळे तुमचं पीक मरतं किंवा तुम्हाला ठिबक बदलावी लागते, त्याच्यापासून पण तुम्हाला मुक्ती भेटते. कशी भेटते की समजा हे ड्रिपर इथे लावलं आहे आणि उद्याच्या दिवशी तुम समजा हे चोकअप झालं तर तुम्ही याला काढू शकतात, याला उघडून तुम्ही ॲसिडच्या पाण्यात धुवू शकतात किंवा याला तुम्ही नवीनसुद्धा लावू शकतात. तर अशा पद्धतीने हे कामं होतात. पण याच्या अप्रोक्ष जो दुसरं drip येते ते असतं इनलाईन drip. इनलाईन drip मध्ये काय असतं की हे जे ड्रिपर असतं ना की ज्याच्यामुळे थेंब थेंब पाणी पडतं, हे आम्ही तुम्हाला इनबिट म्हणजे जेव्हा नळी बनते कंपनीमध्ये फॅक्टरीमध्ये तेव्हाच लावून दिलेलं असतं. तर याच्यामध्ये अडचण काय येते की जेव्हा रिपीटेड क्रॉप आहे जसं की कपाशी, ऊस, भाजीपाला की जवळजवळ आहे एक एक फुटावर सव्वा सव्वा फुटावर, तर त्या पद्धतीकरता हे कामं येतं. कारण तुम्ही ऑनलाईन प्रकारात जर एक एक फुटावर ड्रिपर लावायला गेले तर एवढं मनुष्यबळच तुम्हाला भेटत नाही. पण हिच्यामध्ये कसं असतं की समजा तुम्ही सव्वा फुटाची drip घेतली आहे तर हर सव्वा फुटानंतर आम्ही तुम्हाला ड्रिपर दिलं आहे तर तुमचं ते काम सोपं होतं. पण ही drip ह्या याच्यासाठी का नाही येत, कारण इथे दोन झाडांमधलं अंतर जास्ती आहे. पुढचा विषय की याच्यामध्ये चोकअपपासून तुमची अडचण होते, कारण हे जर मधून आहे चोकअप झालं तर तुम्हाला नळी बदलवल्याशिवाय पर्याय नाही. आणि अजून एक अडचण काय असते की तुमचं जे हॉर्टिकल्चर क्रॉप आहे, जसं मी इथे आंब्याबद्दलचं उदाहरण दिलेलं आहे, तर ह्या झाडाचं आयुष्यमान मोठं आहे, दहा वर्ष पंधरा वर्ष. तुम्ही ऑनलाईन नळी लावली, त्याला ड्रिपर लावले, तर ही नळी तुम्ही चार चार पाच पाच दहा दहा वर्ष उचलणार नाही. पण तुम्ही जर ती समजा कपाशी आहे, कपाशीमध्ये सहा महिन्यात पीक झालं तुम्ही काढून टाकतात त्याला, तर त्या पिकासाठी जिथे रिपीटेड क्रॉप आहे तुम्ही इनलाईनचा वापर करू शकतात. पण जिथे हॉर्टिकल्चर क्रॉप आहे की जे दोन झाडांमधलं अंतर जास्ती आहे तिथे तुम्ही मात्र ऑनलाईनचा उपयोग केला पाहिजे. मग आता हे ऑनलाईनमध्ये हे जे ड्रिपर आहे हे कसं लावायचं त्याच्याबद्दल पण माहिती देतो. तर असा एक पेन टोचा येतो, बरेच लोक टेस्टर वगैरे छिद्र पाडतात, पण त्याच्याने न पाडता तुम्ही या पेन टोचाने जर पाडलं ना तर एक प्रॉपर छिद्र पडतं, हे बघा. आणि याच्यामध्ये हे ड्रिपर असं घालून द्यायचं असतं फक्त. या ड्रिपरला आहे ना इथे गॅप असतो, त्याच्यामुळे एकदा मध्ये गेलं की हे इंटरलॉक होतं. आणि हे ड्रिपर तुम्हाला चार लिटर, आठ लिटर, सोळा लिटर किंवा आता मॉडर्न एक ड्रिपर आलेलं आहे याच्यातलंच, हे की ॲडजस्टेबल आहे, याला जेवढं फिरवाल ना तेवढं तुमचं पाणी वाढत चालेल, जेवढं टाईट कराल तेवढं पाणी कमी होईल. तर हे दोन लिटरपासून बावन्न लिटरपर्यंत तर तुम्ही दोघी प्रकारचे ड्रिपर वापरू शकतात. पण हॉर्टिकल्चर क्रॉप करता तुम्ही ऑनलाईन प्रकारची ठिबक वापरली पाहिजे. आता मी तुम्हाला ऑनलाईन आणि इनलाईनमधला फरक सांगितला. तर बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटतं की ऑनलाईन drip घेतली तर ती महाग जाईल, पण नाही, उलट जर प्लेन नळी देणार आहे त्या ड्रिपर नाही टाकणार आहे तर ती स्वस्त भेटते. पण यात फरक काय माहिती आहे का, की बघा मी तुम्हाला एक फरक दाखवतो की ही जी इनलाईन आहे ना याच्यामध्ये ड्रिपरमधून लावलं आहे तर आम्हाला माहिती आहे बनवणाऱ्यांना की ही drip जास्तीत जास्त चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष साथ देणार आहे, तर त्या हिशोबाने याची थिकनेससुद्धा आम्ही कमी घेतली आहे. पण जिथे मोठं क्रॉप असतं की जिथे आम्हाला माहिती आहे की ही जी नळी आहे ही पंधरा पंधरा वर्ष तुम्हाला साथ देणार आहे, तर याच्यामुळे काय होतं की आम्ही ही जी थिकनेस आहे ना ही तुम्हाला जाड दिली आहे, तर याच्यामुळे याचं आयुष्य पण वाढतं, तुम्हाला काम करायला सोपं पण होतं आणि नंतरून तुम्हाला मेंटेन करायला पण सोपं होतं. आणि याच्यामुळे काय होतं की आता ऑनलाईनमध्ये आमच्याकडे दोन प्रकार येतात, एक रेग्युलर आणि एक ऑनलाईन गोल्ड. जर तुम्ही रेग्युलर घेतली तर ते पॅकेज आमचं म्हणजे अकरा हजार पाचशे रुपयात जे एक एकरचं ठिबक भेटतं त्याच्यामध्ये एकशे एक टक्का होऊन जाईल. पण समजा तुम्ही गोड प्रकारात जातायत तर मग मात्र तुमचं ते बजेट थोडं वाढेल. पण तुम्ही जर हॉर्टिकल्चर क्रॉप करतायत म्हणजे तुम्ही मोठ्या दूरदृष्टीचा विचार करतायत, जास्ती दिवसाचा विचार केलेला आहे, तर तुम्ही ऑनलाईन गोड नळी घ्यायला पाहिजे. कारण इथे हा जो आंब्याचा प्लॉट आहे इथल्या शेतकऱ्यांबद्दल पण शेतकऱ्यांशी पण मी बोललो तर त्यांनी इथे आमची नळी नाही वापरलेली, दुसऱ्या कंपनीची नळी आहे, तर त्यांचं ते मत पडलं की यार त्यांनी ती हलकी नळी घेतली, कमी थिकनेसची. मी कॅमेरामन आता इथे नेमकं तुकडं नसेल, मी दाखवेल तुकडं नंतर शूटिंग काढून तुम्ही लावून द्या त्यांच्या पण थिकनेसची. तर ती नळी हलकी असल्यामुळे काय होतं आहे की वारंवार त्यांची टेकअपमधून निघून जाते, फिटिंग प्रॉपर होत नाही आहे किंवा त्यांनी लावली तिथे आढ्या पडतायत, तर हे प्रॉब्लेम येत आहेत. जर तुम्ही ऑनलाईन गोड नळी घेतली तर तुम्हाला ह्या प्रॉब्लेमपासून पण कायमची मुक्ती भेटते, कायमची सुट सुटकारा भेटतो, कायमची सुट्टी भेटते. आणि कसं असतं की जे शेतामध्ये बरेचसे उंदरं, खडीखाप किंवा बाकी जे प्राणी तुमच्या नळीला कुरतरतात, तर थोडी जाड नळी असली तर त्याच्यापासून पण तुम्हाला प्रोटेक्शन भेटतं. अजून एक महत्त्वाचा, मी जसं सांगितलं होतं की इथे या प्रोजेक्टमध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे हे पण तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, एक गोष्ट तुम्हाला मी दाखवू इच्छितो की या शेतकरी बंधूंनी जी नळी वापरली आहे ना त्याच्यावर लाईनिंग आहे आणि हे चुकीचं आहे, कारण ह्या लाईनिंगचा जर तांत्रिकदृष्ट्या टेक्निकली शेतकऱ्यांना काहीच फायदा नाही आहे तर मग ही दिली का पाहिजे इथे? याचा फक्त डेकोरेटिव्ह पर्पजला फायदा आहे. तर आम्ही आमच्या नळीवर कुठल्याही प्रकारची लाईनिंग देत नाही. आणि याचा फायदा काय होतो की बघा, जिथे अखंड मटेरियल आहे तिथे त्याची ताकद चांगली राहील आणि लाईनिंग दिली म्हणजे काय होईल की दोन मटेरियल एकमेकांना मिळतात, तर इथे त्याची ताकद कधी पण कमी राहते. एक विषय. दुसरा विषय की काळ्या रंगाची उन्हात टिकायची जी क्षमता आहे ती जास्ती असते आणि तुम्ही लाईनिंग देणारे म्हणजे काळा रंग सोडून कुठला तरी दुसऱ्या रंगाचा उपयोग करणारे, तर तो जो दुसरा रंग आहे ना तो उन्हामध्ये नंतरून त्रास देतो, फाटतो आणि तुमची नळी जे फाटली तर इथूनच फाटते आणि मग शेतकऱ्याला वाटतं की नळीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होता. जर नुसतं डेकोरेटिव्ह पर्पज आहे तर लाईनिंगचा शेतकऱ्यांना काहीही उपयोग नाही. आणि बऱ्याच वेळा शेतकरी म्हणतात की बा लाईनिंग दिल्यामुळे आम्हाला ड्रिपर लावायला सोपं पडतं, पण इथे प्रॅक्टिकली बघा की ह्या शेतकऱ्याने पण जेव्हा ड्रिपर लावले तर लाईनिंगचा काही एक उपयोग झालेला नाही आहे. मी एक पुढे एक उदाहरण पण दाखवेल की ड्रिपर लाईनिंगवर आहे, नंतर पुढच्या झाडाला लाईनिंगच्या बाजूला आहे, तर त्याचा काही उपयोग नाही आहे. शेतकऱ्यांनी होऊ शकेल तोपर्यंत बिना लाईनिंगची नळी वापरावी. तर इनलाईन आणि ऑनलाईन drip मधला फरक तर मी तुम्हाला सांगून दिला, पण अजून एक शेतकऱ्यांच्या मनात कन्फ्युजन असतं या मायक्रोट्यूबबद्दल. काय ही मायक्रोट्यूब? तर जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे ड्रिपर लावायचं असतं, तर त्याच्याऐवजी बरेच शेतकरी इथे ही मायक्रोट्यूब लावतात. तर याचा उपयोग पूर्वी व्हायचा. कधी व्हायचा? जेव्हा मजदूर किंवा जे शेतात काम करणारे लोक आहेत ते इझिली भेटायचे, स्वस्त भेटायचे. आता अशी परिस्थिती, ते महाग तर महाग पण भेटले तर पाहिजे, भेटतच नाही आहे, करणार काय? तर पूर्वी काय व्हायचं की जसं इथे बघा, इथे शेतकऱ्याने काय केलं आहे, प्रत्येक झाडाच्या लाईनजवळ एक नळी वेगळी टाकली आहे, इकडे वेगळी टाकली आहे. तर आधी काय करायचे की मध्यभागी फक्त नळी टाकायचे आणि तिथून इथपर्यंत अशी ही नळी लावायचे. तर त्यावेळेस हे स्वस्त पडतं, कारण इथे नळी डबल लागते, त्याला सिंगल नळीमध्ये काम होतं. पण जर तुमच्याकडे आता शेतात काम करणारे लोकच उपलब्ध नाही आहे तर ह्या तंत्रज्ञानाबद्दल फायदा काय? दुसरी गोष्ट की ड्रिपरमध्ये कसं असतं की किती पाणी पडेल याचं नियोजन असतं. याच्यामध्ये मध्ये काही एमिटर नसल्यामुळे, ड्रिपर नसल्यामुळे पाणी कमी जास्त पण पडू शकतं. तर मायक्रोट्यूबचा उपयोग आता कोणी करत नाही. प्लस याला जे लॉक म्हणून एक विषय येतो, तर त्याचा पण उपयोग शेतकरी करायचे पूर्वी, पण त्याला पण तेच की बाबा जास्ती मेहनत लागते, शेतामध्ये कोणी कुत्रं वगैरेंनी मस्ती केली, काम करणाऱ्यांच्या पायात अटकलं तर ते निघून निघून जात असतं, मग ते परत फिटिंग करण्यासाठी वारंवार तुम्हाला खर्च येत असतो. म्हणून आता ती जी मायक्रोट्यूबची टेक्निक आहे ती जवळपास बंद झाली आहे. आता प्रत्येक शेतकरी आपल्या महाराष्ट्रामध्ये मॉडर्न शेतकरी आता हेच वापरतो की नळी लावतो आणि त्याला ड्रिपर लावतो. तो इथे मी तुम्हाला ह्या शेताबद्दल पूर्ण माहिती देऊन टाकतो आधी की शेतकऱ्यांनी काय केलं की इथे सबलाईन टाकलेली आहे जमिनीच्या आत, म्हणजे शेताच्या एका बाजूला बांधावर, आणि इथून नळ्या त्या बाजूला टाकलेल्या आहे. तर इथे बघा, इथे इथे खाली सबलाईन असेल. सबलाईन कशाला म्हणतात? ज्या पाईपाला तुम्ही छिद्र पाडतात आणि तिच्या ठिबकच्या नळ्या लावतात त्याला सबलाईन म्हणतात. तर मध्ये सबलाईन असेल. सबलाईन किती इंची वापरायची हो शक्य असेल तोपर्यंत दोन इंची सबलाईन वापरली पाहिजे. जिथे नाईलाज असेल, तुमच्याकडे जुना पाईपलाईन पडलेला असेल, जुना पाईप, तरच अडीच इंची वापरा. याच्याबद्दल पूर्ण एक व्हिडिओ मी बनवलेली आहे की अडीच इंची सबलाईन वापरल्याने काय नुकसान होतं, तुम्ही ती व्हिडिओ बघू शकतात आमच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन. तर मध्ये सबलाईन असेल आणि अशा प्रकारे ही नळी इथे काढलेली आहे. आता इथे जास्ती माती असल्यामुळे मी दाखवू तर शकत नाही आहे, पण इथे बघा, इथे थोडा पाईप उंच आहे आणि मी थोडं दाखवतो तुम्हाला. हां, हे बघा, तर इथे पाईप आहे, पाईपाला छिद्र पाडून ग्रोमेट लावलं आहे, त्याला टेकअप लावलं आहे आणि मग नळी लावली आहे. तर इथे चुकलं काय, एकतर हा पाईप दोन ते म्हणजे नाहीच आहे, थोडीशी माती फक्त तिच्यावर, ते चुकीचं आहे. जर तुम्हाला सबलाईन जमिनीत टाकायचा आहे तर तो कमीत कमी एक ते दीड फूट खाली टाकला पाहिजे की जेणेकरून इथून बैलगाडी गेली, ट्रॅक्टर गेलं तरी ह्या पाईपाला काही धक्का लागत नाही. हा इतका वर आहे की लगेच तो तुटेल. तर याला आपल्या साध्या भाषेत शेपट्या काढणं म्हणतात की सबलाईन जमिनीत एक ते दीड फूट खाली टाकायचं, त्याच्यानंतर तिथे ग्रोमेट लावायचं. आता ग्रोमेटमध्ये पण चुकी काय झाली बघा की या शेतकरी बंधूने इथे व्हाईट रंगाचं किंवा नॅचरल रंगाचं ग्रोमेट वापरलं आहे. आता इथे अडचण काय होईल की उन्हाच्या संपर्कात आल्यावर हे जे ग्रोमेट आहे हे महिन्याभरात दोन महिन्यात खराब होऊन जाईल आणि शेतकऱ्याला परत बदलावं लागेल. तर इथे अशा काळ्या रंगाचं ग्रोमेट जर वापरलं तर काळ्या रंगा उन्हात टिकतो, निसर्गात टिकतो, तर तो एक फायदा भेटतो. प्लस इथे टेकअप लावलं आहे आणि डायरेक्ट तुमची शेतातली जी नळी आहे तीच याला जोडून दिलेली आहे, ते चुकीचं आहे. इथे काय करायला पाहिजे होतं मी इथे सांगतो तुम्हाला, या इथे काय करायला पाहिजे होतं की वर नळी काढून इथे कुठेतरी जॉईनर लावायला पाहिजे होतं आणि मग त्याला तुमची जी ठिबकची मुख्य नळी आहे ती जोडायला पाहिजे होती. याचा फायदा काय होतो की शेतात जर काही काम करायचं आहे, ट्रॅक्टर चालवायचं आहे आणि हॉर्टिकल्चरमध्ये तर कसं आहे की दोन झाडांमधलं अंतर जास्ती असतं, तर तुम्ही मशिनी आरामात वापरू शकतात. तर त्या कंडिशनमध्ये ह्या नळ्या काढून तुम्ही एका बाजूला ठेवून देत असतात आणि ही जी नळी आहे की जी पाईपाला जोडलेली आहे ही इथल्या इथे बांधावर येऊन जाते, तर तुमचं काम करायला सोपं होतं. आता यांनी काय केलं आहे की जी ठिबकची नळी आहे ती सरळ डायरेक्टमध्ये जोडल्यामुळे तुम्ही आता ही नळी काढू शकत नाही, तर ही चुकी तुम्ही करू नका असं मला तुम्हाला सांगायचं आहे. दुसरं हे बघा, ही एक इथे म्हणजे ठिबकशी रिलेटेड विषय नाही आहे, पण दुसरा एक विषय आहे की पूर्ण शेतामध्ये कुठेही तण नाही आहे, एकदम सर्वीकडे साफसुथरं आहे, पण ह्या झाडाच्या आजूबाजूला त्यांनी तण राहू दिलं आहे. तर हे का राहू दिलेलं असावं त्यांनी? कारण आता मार्च महिना चालू आहे, नंतर पुढचा एप्रिल मे येईल, गरमी वाढेल, किंवा आता नवीन रोपाची लागवड केलेली आहे. तर ह्या कंडिशनमध्ये काय होतं की रोप नवीन असतं, अजून छोटं बाळासारखं असतं, तर त्याला जर उन्हाचा मार बसला, गरम हवेचा फटका बसला, तर यांच्यामध्ये मोरॅरिटी म्हणजे मर रोग येतो, हे मरतात. समजा इथे तीनशे झाडं लावले त्यांनी आंब्याचे आणि त्यातले पाच पन्नास झाडं जरी मरले, तिथे सुकून गेले किंवा मरून गेले, तर प्रॉब्लेम काय येतो की एक तर तेवढा खर्च परत करावा लागेल शेतकऱ्याला, परत ते सर्व तिथे ते नवीन रोपं आणा, ते खड्डे खंदा, तिथे लावा, त्याला सुरुवातीचे जे काही केमिकल किंवा खतं टाकायचे ते टाका, तर हा सर्व खर्च वाढतो. आणि अजून अडचण काय येते की बाकीच्या झाडांची ग्रोथ जास्ती होते आणि ह्या झाडाचा मागे राहून जातं, तर तुमचा हंगाम एकसारखा येत नाही. एकाच व्हरायटीचे म्हणजे हॉर्टिकल्चरमध्ये हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की नंतरून आणलेले रोपं हे त्याच व्हरायटीचे भेटत नाहीत, त्याच्यामुळे तो वेगळा फळ येतं आणि हे वेगळं फळ येतं, तर विकायलासुद्धा प्रॉब्लेम येतो. जर तुम्हाला याच्यापासून वाचायचं असेल तर तुम्ही मी जे सांगतोय ती काळजी घेतली पाहिजे. शेतकऱ्यांनी इथे नैसर्गिकरित्या घेतली आहे की इथे तण राहू दिलं आहे की जेणेकरून गरम हवेचा फटका त्याला बसणार नाही. पण तुम्ही जर हॉर्टिकल्चर क्रॉप लावणार असाल तर तुम्ही काय केलं पाहिजे की एक क्रॉप प्रोटेक्शन क्रॉथ येतं, की ते असं क्रॉथ असतं, टॅब्युलर फॉर्ममध्ये असतं, म्हणजे गोलाकार फॉर्ममध्ये असतं. तीन काड्या लावून आम्ही सांगतो त्याला ते लावून टाका. हाईट तुमच्या हिशोबाने कट करायची असते. तर याच्यामुळे काय होतं की जो डायरेक्ट गरम हवा जी असते ना ती तुमच्या पिकाला लागत नाही आणि तुमच्या पिकाला भविष्यात होणारा जो प्रॉब्लेम आहे त्याच्यापासून, म्हणजे आज तर मर वाचतेच, पण अजून एक प्रॉब्लेम काय येतो की सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर त्याला फटका बसला गरमीचा किंवा रोगाचा किंवा कुठल्याही गोष्टीचा, तर तो फटका तुम्हाला आयुष्यभर त्या झाडावर दिसतो. बऱ्याच वेळा नसतं का की एखादं लहान बाळ असतं तर त्याला आपण बऱ्याच वेळा उन्हात नेत नाही डायरेक्ट, किंवा थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी सकाळी नेत नाही का? कारण तोच विषय असतो की त्याला जर त्या थंडीमुळे त्रास झाला तर तो आजारी पडेल, आजारी पडला म्हणजे परत त्याला नंतरून तो त्याच्या वाढीमध्ये परिणाम करतो, त्याची वाढ खुंटते, तर तोच परिणाम इथे झाडावर दिसत असतो. जर तुम्हाला वाटतंय की तुम्ही या सर्व प्रॉब्लेमपासून वाचावं तर तुम्ही त्या क्रॉप प्रोटेक्शनचा कापडाचा उपयोग करू शकतात. अजून एक प्रॉब्लेम तुम्हाला काय सांगायचा आहे मला की बघा, शेतकरी बंधूंनी काय केलं आहे की हे आंब्याचं झाड होतं आणि याला सपोर्ट देण्यासाठी एक काडी लावली आणि त्याला ह्या दोरीने बांधलं आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक माझ्या अनुभवानं सांगतोय की तुम्ही सपोर्ट देण्यासाठी अशा काडीचा उपयोग करू नका, कारण ह्या काडीमुळे काय होतं की इथे सातत्याने पाण्याच्या संपर्कात ही राहणार आहे, तर दोन महिने, तीन महिने, सहा महिन्यामध्ये ही काडी सडते, त्याला वाढवी लागते आणि तीच वाढवी किंवा तोच रोग तुमच्या झाडाला पकडतो. तर हे सर्वात मोठं नुकसान होतं. तुम्ही अशी अपेक्षा असते की तुमचं झाड निरोगी निरोगी राहावं आणि ह्या काडीमुळे ते तिथे प्रॉब्लेम होतो. तर इथे तुम्ही पी व्ही सी पाईप, एक अर्धा इंची जो पी व्ही सी पाईप येतो त्याचासुद्धा उपयोग केला तर तुम्ही एकदम म्हणजे कमीत कमी पैशामध्ये तुमचं काम होत असतं. दुसरी चुकी शेतकरी बंधूने काय केली आहे की ह्या सपोर्टला आणि झाडाला बांधण्यासाठी मार्केटमध्ये जी साधारण दोरी भेटते ती वापरलेली आहे. ती पॉलिप्रोपिलिन सारख्या प्लॅस्टिकपासून बनवलेली असते. तुम्हाला माहिती आहे की मी एक प्लॅस्टिक इंजिनियर आहे म्हणून मी जास्ती या विषयात बोलू शकतो. तर ह्या दोरीचा प्रॉब्लेम काय की उन्हात टिकत नाही. ही पंधरा दिवसात महिन्याभरात कर्दर होईल. कर्दर होईल म्हणजे काय की तिची ताकद संपेल आणि ती तुटेल. आणि आज शेतकरी बंधूंनी मजूर लावून हे सर्व काम केलं आहे आणि परत महिन्याभराने हा खर्च करावा लागेल, मग उपयोग काय झाला? तर याच्याऐवजी ॲग्रीनेट जी येते, म्हणजे अशा प्रकारच्या ॲग्री वायर येते की ह्या बांधण्यासाठी ती स्पेशल प्रकारची वायर आता डेव्हलप झालेली आहे, ती तुम्ही वापरली पाहिजे. तर त्याच्यामुळे काय होतं की तुम्हाला एकदा बांधलं म्हणजे परत त्याच्याकडे वर्ष दोन वर्ष जायची गरज नाही पडत. आता बरेच लोकं काय म्हणतील की ठीक आहे, आम्ही पीपीची दोरी नाही वापरणार, आम्ही त्याच्या जागी जी सुतळी येते ती वापरू. पण सुतळी ही कीटकांना खायला खूप आवडते. जर तुम्ही सुतळीचा अशा उपयोगासाठी उपयोग केला तर तिथे कीड येईल, ते कीड त्याला मस्त खाई खा खाऊन टाकेल आणि त्याचाच खाऊन तो स्ट्रॉंग होईल आणि नंतर तुमच्या झाडावर येईल. तर याच्यासाठी तुम्ही सुतळीचा सुद्धा वाप उपयोग करू नका. तर या छोट्या छोट्या गोष्टी आहे पण महत्त्वाच्या आहे म्हणून मी तुमच्या लक्षात आणून दिल्या. तर जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की शेताबद्दल तर पूर्ण माहिती देणार आहे, तर आता मी तुम्हाला सबलाईन किंवा तिथे फिटिंग कर कशी केली आहे आणि त्याच्यामध्ये काय चांगलं आहे काय वाईट आहे याच्याबद्दल सर्व माहिती देतो. चला आपण आधी सबलाईन बघू की येथे शेतकऱ्यांनी सबलाईन कुठे वापरली आहे. भरपूर शेतकरी कमेंटमध्ये हा प्रश्न सातत्याने मला विचारत होते की झाडाच्या कुठल्या बाजूला ड्रिपर लावलं पाहिजे, दोघी बाजूला लावणं जरुरी आहे का? तर जरुरीचं उत्तर तर मी नाही सांगेल की जरुरी नाही आहे. तुम्ही एका बाजूला एक ड्रिपर जरी लावलं तरी प्रत्येक ड्रिपरचा जो कॅप्चर एरिया असतो म्हणजे त्याच्यामुळे जे पाणी पडतं ते साधारण एक फूट त्या बाजूला, एक फूट ह्या बाजूला, एक फूट या बाजूला आणि एक फूट या बाजूला एवढं कमीत कमी येतं. म्हणजे पूर्ण गोलाकारमध्ये जर बघितलं तर दोन फुटाच्या गोलाकार म्हणजे पॉईंटवरनं एका बाजूला एक बा फूट आणि एका बाजूला एक फूट ते कमीत कमी कव्हर करत असतं. आणि तुमचं झाडाचं जे कॅप्चर एरिया असतो तो पण तेवढाच असतो. तर तुम्ही एक ड्रिपर लावलं तरी चालेल. समजा इथे शेतकऱ्यांनी जसे दोन ड्रिपर लावले तसे लावले तरी चालेल. समजा सुरुवातीला तुमचं रोप जे कमी आहे तेव्हा छोटं आहे तेव्हा तुम्ही एक ड्रिपर लावायचं आणि नंतरून जेव्हा तुमचं रोप मोठं होईल तर जसं इथे केलं आहे आपण की एक आधी सुरुवातीला एकच ड्रिपर होतं आणि मग थोडं रोप मोठं झालं तेव्हा दुसरं ड्रिपर लावलं. तर याच्याने काय होतं की खर्च पण विभागला जातो आणि नंतरून एक ड्रिपर लवकर खराब होतं पण दुसरं काम चालू ठेवतं, त्याच्यामुळे तुमचा तो खर्च पण एका वेळेस येत नाही, एका वेळेस दोघी ड्रिपर बदलवण्याचा. तर ही टेक्निक पण तुम्ही वापरू शकतात. तर बघा इथे आम्ही आज सकाळी सहा वाजेशी उठून येऊन तुमच्याकरता हे सर्व व्हिडिओ शूट केली आणि तुम्हाला जे टेक्निकली नॉलेज होतं, जे थेरॉटिकली होतं, प्लस प्रॅक्टिकली काय चांगलं आहे काय वाईट आहे सर्व सांगण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे फक्त काय होतं तर माझा विश्वास वाढतो की चला बाबा मी जी माहिती देतोय ती तुम्हाला आवडते. आणि तुम्ही आतापर्यंत जर व्हिडिओला बघत असाल म्हणजे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितली त्याबद्दल तुमचं धन्यवाद.